कविता सादर करणार आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके दिग्दर्शक आणि अभिनेते माननीय श्री महेश मांजरेकर सर ज्यांच्याकडे पाहिल्यावर का मला कायम हेच म्हणावस वाटत <laughs> कधीतरी सिनेमात काम द्या आणि फक्त लढ म्हणा सर <laughs> तू नाटककार झालास तसे धडे माझ्याकडेच घेतले एवढे लक्षात ठेव मान्य आहे सर एकतर हा आहे म्हणून आम्हाला मला कॉम्प्लेक्स आली इतक्या कविता म्हणत असतो ना हा आणि त्यात काही कार्यक्रमही करत होतो मला माझा आणि कवितेचा फार संबंध नाही फक्त लहानपणी खूप वेळा कविता कविता म्हणतो कारण माझ्या मोठ्या बहिणीचं नाव <laughs> कविता होतं आणि राजसाहेब म्हणाले कविता म्हणायची आहे म्हणून कोण नाही म्हणतो हिंदीत म्हणतात ना मरता क्या न करता असे ते मी आपला एक प्रयत्न करतो एक नाव घेतलं वैभव जोशी खूप गुणी कवी आहे त्यांची कविता आहे अभिजात भाषा ही मोहर लखलखली लाखो करोडो हृदयातून झगमगली अभिमानाची फुंकर पडता ठिणगी धगधगली पाय वाट ही ध्येय जिद्दीने चाले क्षितिजा घडे मराठी पाऊल पडते पुढे हजार वळणे हजार वेशी झेंडा फडके देश विदेशी सिमोल्लंघन करण्याची ही परिसीमा झाली माय मराठी वाजत गाजत दिल्लीला आली दहा दिशांतून महाराष्ट्राचे दुमदुमले चौघडे मराठी पाऊल पडते पुढे यात एक काहीतरी एक टंग ट्विस्टर आहे अडकलो तर सांभाळून घ्या मरगळलेली कात टाकून शाई वाहे रक्तामधुनी सालनकृत देखणी कधीही भाषा रणरागिणी सळसळणाऱ्या समशेरी सम सळसळती लेखणी आज तिच्या या एल्गाराचा स्वर भिडे मराठी पाऊल पडते पुढे धन्यवाद पण आता इथे आलोच आहे तर मला एक खूप एक खूप लाईन आहे ती मला म्हणावी वाटते ती म्हणतो आणि माझी कविता संबोधतो झटकून टाक ती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता डोळ्यात फुले अंगार भगवा रक्तात जागुदे आज भवानी माता ओ राजे जीर जीर ओ राजे ओ जी जी धन्यवाद